नमस्कार नांदेडकर, नांदेड अपडेट. IMA कडून CCMP कोर्सला विरोध. नांदेड, दिनांक 18 September 2025. Indian medical association IMA Nanded शाखेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना निवेदन देऊन महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलतर्फे सुरू करण्यात आलेल्या CCMP उर्फ होमिओपॅथी डॉक्टरांना दिल्या जाणाऱ्या अल्पकालीन ॲलोपॅथी प्रशिक्षणाला तीव्र विरोध दर्शवला. IMA पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की MBBS अभ्यासक्रम 5.5 वर्षाचा असून त्यात 19 विषयांचा सखोल अभ्यास असतो. फक्त काही महिन्यांच्या कोर्समुळे होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी उपचाराची परवानगी देणं रुग्णांच्या सुरक्षिततेला धोकादायक ठरेल. अल्पकालीन प्रशिक्षणामुळे उपचारातील चुका वाढतील, मृत्यूदर आणि दुष्परिणाम वाढण्याची शक्यता आहे. ही पद्धत MMCच्या नियमांच्या विरोधात असून MBBS डॉक्टर्सना अन्यायकारक आहे. IMAने सरकारला स्पष्ट केलं की CCMP ही आरोग्य व्यवस्थेला घातक ठरणारी योजना असून ती तत्काळ रद्द करावी. या आंदोलनात अनेक डॉक्टर उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Manchaha Mic India MMI News. धन्यवाद.